नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. तिलोरे ग्रामस्थांची व्यथा, 3000 रुपये रेशन कार्डसाठी. पेण तालुक्यातील तिलोरे गावाच्या आदिवासी महिलांनी आज तहसील कार्यालय गाठले आणि रेशनिंग दुकानदार अज्ञानाचा फायदा घेऊन फसवत आहेत. याबाबत तहसीलदार तानाजी शेजाल यांच्याकडे आपली कैफियत मांडली. या आदिवासी महिलांना वेळेवर धान्य मिळत नाही, धान्य मिळाले तरी ते पूर्ण मिळत नाही. तसेच नवीन रेशन कार्ड काढायचा असेल तर धान्य दुकानदार 3000 रुपये मागतो, एक नाव वाढवायचं असेल तर 1000 रुपये मागतो. अशा प्रकारे सर्व लूट चालली असल्याचे या आदिवासी महिलांनी सांगितले. याबाबत तहसीलदार योग्य ती माहिती घेऊन जे रेशन दुकानदार आपल्या कर्तव्यात दिरंगाई करत आहेत त्यांच्या विरुद्ध कारवाई करणार आहेत असे सांगितले.
अस्मिता अशोक वाघमारे, मी वरवण्यावाडीची सदस्य आहे. आमचा राशन बद्दलच काम आहे. तर आमचा राशन आम्हाला 2 महिने मेचा आणि जूनचा अजून भेटला नाही, त्याच्यामुळे आम्ही तक्रार घेऊन तहसील ऑफिसला हजर झाले आहे. असं आमचा
काय रेशन भेटलं नाही म्हणजे नक्की काय झालंय?
आम्हाला मेचा राशन भेटला नाही, त्याच्याचबद्दल आम्हाला 2 महिने 3 महिन्याचा राशन आले ना असे बोलता येईल, पण आम्हाला 2 महिने चालू आहे त्याचा राशन आम्हाला भेटला नाही.
आणि काय रेशन कमी देतात का?
दर महिन्याला आमची तक्रार असते ऑफिसला, तरी आमचा
वर्षात एकदा तरी तक्रार असते आमची की आम्हाला दरवेळेस एक महिन्याचा धान्य देतो, दुसऱ्या महिन्यात ती तक्रार असतेच आमची. म्हणून आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आमचा जो 35 किलो धान्य आहे सरकारकडून तो आम्हाला मिळावा.
मग तो
20 किलो चावल आणि 5 किलो गहू भेटतात फक्त आम्हाला राशनवर. आणि दर महिन्याला राशन संपूर्ण येतं असे ऑफिस आपला ऑफिसचे सर असे बोलतायत का तुम्हाला 35 किलो चावल 10 किलो गहू आलेले आहेत, पण आमचा राशनवाला आम्हाला फक्त 20 किलो गहू आणि 20 किलो चावल आणि 5 किलो गहू फक्त आम्हाला देतो.
आणि रेशन कार्ड काढण्यासाठी काय पैसे मागितले जातात का?
रेशन कार्ड काढण्यासाठी 1000 रुपये प्रत्येक बाईचे 1000 रुपये घेतात राशन कार्ड काढायसाठी.
आणि आतमध्ये आता तुम्ही सांगितलं कुणाला तरी शिव्या दिल्या काय त्यांनी, ते कोणाला कोणाला
आम्हाला शिव्या देतात.
3-3 हजार रुपये भरलं ना, मग सांगितलं तिथं, मग आम्हाला बोलत होता तो राशन कार्ड.
आमचा रेशनवाली 3000 रुपये कार्डाचे घेते, रेशन देते.
तिलोरेच्या वाडी
तिलोरेवाडी.
कोण आहे तो दुकानदार?
गोविंद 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 सावंत, गोविंद सावंत.
गोविंद.
3000 रुपये घेते तेव्हा रेशन कार्ड देते आणि नंतर राशन देते.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.